Audio Jungle.
Desing येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट बांधकामाची चौकशी करून तातडीने अहवाल सादर करा, गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांचे आदेश. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे गट विकास अधिकाऱ्यांचे संकेत. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होते. या संदर्भाने आज KK Marathi news चॅनलने वृत्त प्रसारित केल्यानंतर या बातमीची दखल गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी घेतली असून तातडीने या प्रकरणाची चौकशी करून तत्काळ आम्हाला अहवाल सादर करा. सदर प्रकरणाची संपूर्णपणे चौकशी करून त्याचा अहवाल सोबत जोडून मी सांगली जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा करेन, कारवाई आमचे वरिष्ठ करतील, असे आश्वासन गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी दिले आहे. देशिंग तालुका कवठेमहांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे इमारतीचे नूतनीकरणाचे काम अतिशय निकृष्ट पद्धतीने कंत्राटदाराने केल्याने चर्चेला उधाण आले होते. या संदर्भात काम बघण्यासाठी गेलेल्या तक्रारदारांना कंत्राटदारांनी धमक्या दिल्याने हे प्रकरण चव्हाट्यावर आले आहे. बांधकाम विभाग म्हणजे भ्रष्टाचाराचे कुरण ठरले आहे. या कुरणामध्ये अनेक लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. टक्केवारीमुळे पंचायत समितीचा बांधकाम विभाग अवघ्या काही दिवसात कवठे महांकाळ तालुक्याच्या 60 गावांमध्ये चर्चेत आलेला आहे. आज कवठे महांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना रुपेश सुर्वे, किरण जगताप, दत्तात्रय डुबुले, उत्तमकुमार जगताप यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राचे निकृष्ट पद्धतीने बांधकाम झाले असून त्याची सखोल चौकशी होण्याबाबत लेखी निवेदन दिले. यावेळी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर कोळेकर यांना बोलावून घेऊन बांधकामाबाबत व इतर गोष्टींबाबत सखोल चौकशी केली. त्यासोबत देशिंग येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांनी बांधकाम अपूर्ण असताना देखील ना हरकत दाखला कसा दिला याबाबत डॉक्टर माने यांच्याकडे चौकशी केली. काम पूर्ण झाले आहे का, काम कसे झाले आहे याबाबत गट विकास अधिकाऱ्यांनी खोचक सवाल विचारून डॉक्टर माने यांच्या बोगसगिरीचा भांडाफोड गट विकास अधिकाऱ्यांनीच नागरिकांच्या समोर केल्यामुळे डॉक्टर माने यांचे पितळ उघडे पडले. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जुने पेविंग ब्लॉक नवीन बसवले आहेत असे भासवून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराशी संगनमत करून बिल काढल्याचे डॉक्टर माने यांनी स्पष्टपणे गट विकास अधिकारी यांच्या समोर सांगितले. डॉक्टर माने यांनी गट विकास अधिकारी यांच्यासमोर जे सत्य घडले आहे ते सांगून डॉक्टर माने यांनी मन मोकळे केले. डॉक्टर माने यांनी कंत्राटदाराला व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सामील होऊन व त्यांच्या धमक्यांना घाबरून आपण त्यांना मदत केली असा खुलासा केला. त्यामुळे गट विकास अधिकारी देखील संतप्त झाले.
गट विकास अधिकारी कुसूरकर साहेब चौकशी करताना डॉक्टर माने यांची बोबडी वळाली होती. गट विकास अधिकारी कुसूरकर साहेब यांनी देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणाच्या कामाची सखोल चौकशी करा, जे दोषी असतील त्यांच्या संबंधाने मला तत्काळ अहवाल सादर करा, असा आदेश कवठेमहांकाळ तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर कोळेकर, बांधकाम विभागाचे उपअभियंता साळुंके साहेब यांना लेखी फरमान दिलेले आहे. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी सडेतोड भूमिका घेऊन भ्रष्टाचाराची पाळेमुळे खणून काढण्याचे आदेश दिल्यामुळे पंचायत समितीमधील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. गट विकास अधिकारी कुसूरकर साहेब यांनी धाडसी निर्णय घेऊन अधिकाऱ्यांची चौकशी लावल्यामुळे त्यांच्या निर्णयाचे तालुक्यातून नागरिक स्वागत करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.